Hello guys, welcome back to my channel. तर आजचा दिवस आहे खूपच फ्रेश. आज दर्श अमावस्या आहे आणि त्याचबरोबर आहे दीपपूजन. त्यामुळे घरामध्ये बघा या पद्धतीने मस्त अशी सुंदर पूजा केलेली आहे. खूप मन प्रसन्न होतोय बघा सर्व पाहून. तर आज अशा पद्धतीने दीपपूजन केलेलं आहे आणि त्याचबरोबर आज अमावस्या असल्यामुळे आपली जी गाडी आहे चारचाकी फोर व्हीलर, तिचीसुद्धा पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व जेवढे आपल्या घरामध्ये दिवे असतील त्यांचं पूजन आम्ही करून घेतलेलं आहे आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. गाडीचे पेढे त्याचबरोबर ठेवलेले आहेत इथे आणि मस्त अशी आम्ही छान पूजा करून घेतलेली आहे. ही पूजा झाल्यानंतर आपण लगेचच गाडीसाठी हा हार आणलेला होता, तर गाडीची पूजा करायला घेतलेली आहे. सर्वात पहिल्यांदा स्वस्तिक पूजा आपण तिकडे पुण्याला पण केलेली होती, तो सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तुम्ही पाहिला असेल. पण आज आमच्या आई आहेत त्या म्हटलं की आपल्याला अमावस्येच्या दिवशी गाडीची वगैरे पूजा करतात चांगलं असतं. गाडीला लिंबू मिरची वगैरे लावतात. गाडीसुद्धा हे आपलं एक धनच असतं, त्यामुळे त्याची पूजा आपण केलीच पाहिजे. आणि एक आपलं म्हणतात ना लक्ष्मी आहे गाडी म्हणजे सुद्धा आपली, तर गाडीची सुद्धा पूजा अमावस्येच्या दिवशी करायची. जसं आपण दृष्ट वगैरे काढतो तसं आपल्या धनाला म्हणजे आपल्या गाडीला किंवा आपल्या घरातल्या चांगल्या गोष्टींना आपण दृष्ट लागू नये म्हणून अमावस्येच्या दिवशी आवर्जून दृष्ट काढतो. त्याच पद्धतीने गाडीची वगैरे पूजासुद्धा केली जाते.
ते फुलं आणाय गेली.
तिला कोणाची दृष्ट लागू नये, ते आपलं धन आहे असं चांगलं राहावं. तर शुभ्राची चालली आहे बघा मध्ये लडबड लडबड. <laughs>
गॅस लय बारीक आहे. त्यांना पाच जणी पाहिजे तर आमचं पण तसंच चाललंय गडबड, पण परत म्हणलं काय संध्याकाळ होणार नाही.
आज रविवार म्हणून सगळं निवांत.
हो, निवांतच की. आमचं स्वयंपाक चालू आहे.
आमचा पण भाकरी झाल्या माझ्या कालवण टाकलं आता.
हा. आज हे असतंय ना.
हो, आता आणलंय झोपलं होतं ते, नाईटला गेलेलं ना.
एकच. हा. खावं संध्याकाळी.
ते झोपले, मग मी नाही काय केलं, म्हणलं तुला भाकरी झाल्यावर काय जेवाय काय तसं बी आपल्याला एक दीड वाजता.
काय आता दोन वाजले. हो ना. हम्म.
हो.
थांब थांब, तुला पण नंतर.
हॅलो.
ते डोक्यावरचं काढा. नाही पाऊस लागला तू भिजून आली ना, मग जा की ती कपडे इथं. आता शुभ्रा एक आहे.
हळदी कुंकू वाहा पहिलं.
नारळ मग फोडायचा, लिंबू एक आहे त्याच्यात.
लिंबू तिथं ठेवायचं चाक.
आधी मला व्हिडिओ काढायचा, मला व्हिडिओ काढायचा.
चार चार चाकांचं असं. थांब जरा गप्प बस.
हे धर.
चार लिंबू पाहिजे.
पेढ्यांचं धर.
ती निरंजनची वाती होईल की.
असं फिरवा फिरवा फिरवा.
आणि ती दिवा होता घरी, मी आणलाच नाही. दिवा आहे ना तुमचं तिथं?
या इकडे.
ते ग कसं पाया पडायचं क्रिशू, कसं पाया पडायचं? लाजच आहे नुसतं.
त्याला त्याला येड आहे, ते इकडे देऊ नको फक्त.
त्यातनं काढा. तर सर्व पूजा झाल्यानंतर यांनी नारळ फोडला आणि दही भाताची जी शीतळाई असते, म्हणजे आपण मंदिरांमध्ये वगैरे पण करतो बघा गेल्यानंतर, तर ती अमावस्येच्या दिवशी करायचं असतं, चांगलं असतं, शुभ असतं.
हा गाडी जरा हे कर.
तर दही भाताची सुद्धा शीतळाई केलेली आहे यांनी.
मामी तुला दाखवलं मी.
आणि अशा पद्धतीने आपली पूजा संपन्न झाली आहे. चारी चाकांच्या खाली आपल्याला चार लिंब ठेवायचे असतात आणि चारी चाकांवरती पाणी ओतायचे.
मामी केलंय स्टार्ट.
तर अशा पद्धतीने खूपच छान मस्त आजचा दिवस गेलेला आहे. एकदम देवदेव म्हणतो ना तसं एकदम सुंदर प्रसन्न झालेलं आहे. सर्व पूजा वगैरे व्यवस्थित झाली, दीपपूजन झालं, गाडीची पूजासुद्धा छान झाली.
आणि अशा पद्धतीने आजचा व्लॉग आपण इथेच एंड करत आहोत. तर नेक्स्ट व्लॉग नक्की पहा, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाकीचे व्लॉगसुद्धा नक्की चेक करा. भेटूयात अशाच छान अशा नेक्स्ट फॅमिली व्लॉगमध्ये.
आजी तुला पण दाखवले.
दोन्ही ह्याच्या खाली ठेवा पाहिजे होता.
तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा. बाय.
एकच आहे, लिंब नाहीये, संपली. ठीक आहे, हा नाही पाहिजे होता.
हो.
आज त्याला लागणारच नाही.
काल बाजारात किती होती बाय बायका घेऊन बस होय ना, बायका बसतात ना त्यांच्याकडून आणायचं कमी जास्त करतात.
तिला दिला का आज? तिला दिला पेढा.
ते माणूस लई जायचे तीन नाही चार दिवस, पण बायका बसते तर घरची लिंब घेऊन असते.
हम्म बिशू तुला आता सगळे खाताय, तू तरी खा आता. तुम्ही घेता पेढा?
हा घेतलाय की. तिकडच्या चाकाखाली ठेवा व्हायचं, पुढं करायचं गाडी.
हे ते पण ठेवा अश्विनी चाकाखाली.
ते चाक ते ताट ताट द्यायचं.
लावती या. हो, साखर की लावून
पूजा करायची.
हो, कर की पुढं. हा, सापडली. हा,
बस झालं, घ्या माग आता.
आता तशी ठेवली पूजा झाली आता.